नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण पाहणार आहोत हडपसर पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. देवदर्शनासाठी गेलेल्या कुटुंबांच्या घरात चोरट्यांनी घातलेली सैंत आणि पोलिसांनी तब्बल आठशे सीसीटीव्ही कॅमेरे तपासून शोधलेली ही चोरांची टोळी. ही घटना घडली चौदा जून रोजी. सोनल कोदरे या नावाच्या नागरिकांचा संपूर्ण कुटुंबासह तुळजापूर अक्कलकोट येथे जाण्याचा योग आला, पण त्यांच्या अनुपस्थितीत अडोतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचे दागिने आणि रोख रक्कम चोरीला गेली. तपासात पोलिसांनी सुरुवातीला सोसायटी व परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासली. गुन्ह्यात वापरलेली टाटा नेक्सॉन कार पोलिसांच्या नजरेस पडली. विशेष म्हणजे कारवर होती बनावट नंबर प्लेट. पोलिसांनी Pune शहर आणि लवळे परिसरातील आठशे पेक्षा जास्त सीसीटीव्ही फुटेज तपासून चोरट्यांचा माग घेतला आणि एक एक करून आरोपींना अटक केली. गणेश अर्जुनपुरी वयवर्ष तेहतीस, रवी सिंग श्यामसिंग कल्याणी वयवर्ष सत्तावीस, निरंजन सिंग भारत सिंग दुधाणी वयवर्ष चव्वेचाळीस अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. त्यांच्या ताब्यातून बावीस पूर्णांक पाच लाखांचं सोनं चांदीचे दागिने, चौदा पूर्णांक पाच लाखांची टाटा नेक्सॉन हंटर मोटारसायकल असा एकूण सदोतीस लाखांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. ही यशस्वी कारवाई ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोंगले, पोलीस निरीक्षक गुन्हे निलेश जगदाळे, पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी, सत्यवान गेंड, पोलीस अंमलदार अविनाश गोसावी, संदीप राठोड, दीपक कांबळे, सचिन जाधव, अमित साखरे, निलेश गिरवे, बापू लोणकर, अमोल दणके, अजित मदने, अभिजित राऊत, तुकाराम झुंजार, महेश चव्हाण, कुंडलिक केसकर, चंद्रकांत रेजितवाड, महावीर लोंढे, नामदेव मारटकर, माऊली चोरमले, माधव हिरवे, अमोल जाधव यांनी केली आहे. जर तुम्हाला अशाच गुन्हेगारी आणि पोलिसांच्या शौर्यगाथांवर आधारित बातम्या पाहायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हडपसर पोलीस स्टेशन येथे चौदा जूनला घरफोडी झाली होती. घरफोडी करून घरातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा ऐवज चोरीला गेला होता. हडपसरची डी बी यांनी Pune शहरात जवळपास आठशेहून अधिक सी सी टी व्हीची तपासणी केली. त्यामध्ये त्यांनी गणेश अर्जुनपुरी, रविसिंग कल्याणी, निरंजन सिंग दुधानी यांना आणि शहरातून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून आतापर्यंत सदोतीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये बावीस साडेबावीस लाखाचे सोने चांदीचे दागिने.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.